नमस्कार मंडळी, तुम्हाला पण लग्नाच्या पंक्तीत असतो तसा मसाले भात घरी करून बघायचा आहे का? मग ही रेसिपी तुमच्यासाठी. आज आपण Khabugiriमध्ये बघणार आहोत मसाले भात. साहित्य आहे तोंडली, मटार, धुतलेले तांदूळ, कोथिंबीर, ओलं खोबरं, आलं, लसूण, मिरची, हळद, लाल तिखट, मीठ, साखर, लिंबू, खडे मसाले, टोमॅटो आणि उभा चिरलेला कांदा. सगळ्यात आधी आपण तोंडली उभी चिरून घ्यायचेत. नंतर आपण भातासाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहोत. भातासाठी लागणारी साहित्यकृती आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता आपलं वाटण रेडी झालंय. आता आपण मसाले भात बनवायला सुरुवात करूया. प्रथम एका कुकरमध्ये तेल गरम करून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये खडे मसाले आणि चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला लालसर झाला की त्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत आणि आपण जे वाटण तयार केलंय ते टाकायचंय. वाटण चांगलं परतून झालं की त्याच्यामध्ये आपण लाल तिखट आणि टोमॅटो घालणार आहोत. नंतर याच्यामध्ये आपण तोंडली आणि मटार टाकून मिश्रण एकसारखं करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये धुतलेले तांदूळ टाकायचे आहेत. हे तांदूळ मी 2 तास आधी धुवून चाळणीत निथळत ठेवून दिले होते. आता आपण तांदूळ टाकून चांगलं 2 ते 3 मिनिटं हे मिश्रण एकजीव करून परतून घेणार आहोत. आपला भात आता चांगला परतून झालाय. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकून झाल्यानंतर भाताला चांगली उकळी आली की याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ आणि किंचित साखर टाकणार आहोत. याच्यानंतर याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस टाकल्यामुळे भात मोकळा होण्यास मदत होते. आता आपण कुकरला 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत आणि आपला मसाले भात रेडी. काय मस्त दिसतोय ना, जसा अगदी लग्नाच्या पंक्तीत असतो तसा. आणि या भाताचा सुगंधसुद्धा अख्ख्या घरभर दरवळतोय. असा हा मसाले भात सर्व करताना कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायला विसरू नका. आणि हा जर मसाले भात तुम्हाला आवडला असेल तर एकदा नक्की करून बघा आणि कसा झाला हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.